बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
एका वर्षानंतर हरवलेला मोबाईल सापडला. शेगाव डीपी पथकांच्या कर्मचाऱ्यांची उल्लेखनीय कामगिरी. शेगाव शहरात तब्बल एका वर्षापूर्वी हरवलेला मोबाईल फोन अखेर सापडून त्याच्या मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही उल्लेखनीय कामगिरी शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकातील कर्मचारी हेड कॉन्स्टेबल संतोष गवई व पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गव्हादे यांनी केली आहे. एका वर्षापूर्वी हरवलेल्या मोबाईलबाबत सातत्याने पाठपुरावा करत तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे डीपी पथकाने मोबाईलचा शोध लावला. मोबाईल सापडल्यानंतर संबंधित मालकांची सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. कागदपत्रे पूर्ण झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक निमिष मेहत्रे यांच्या उपस्थितीत मोबाईल अधिकृतपणे मालकांच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आला. या कारवाईमुळे हरवलेल्या मोबाईल प्रकरणी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. डीपी पथकातील हेड कॉन्स्टेबल संतोष गवई व पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश गव्हादे यांच्या या कामगिरीचे नागरिकांकडून कौतुक होत आहे. पोलीस प्रशासन नागरिकांच्या तक्रारीवर गांभीर्याने कारवाई करत असून हरवलेल्या मोबाईल सारख्या प्रकरणातही सातत्याने पाठपुरावा केला जात असल्याने या निमित्ताने स्पष्ट झाले आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.